You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथसंचलन. कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्री राम यांच्या मूर्तीची प्रतिस्थापना व मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईकडे जाणारा मोर्चा हा बावीस जानेवारी रोजी नगर शहरातून जात असल्याने कोतवाली पोलिसांकडून पथसंचलन करण्यात आले. यावेळी काही समाजकंटकांनी कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी सांगितले. हे पथसंचलन माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, रामचंद्र खुंट मार्गावर घेण्यात आला. यासाठी कोतवाली पोलीस स्टेशनचे अंमलदार तसेच सी I S एफचे पथकाने संचलन केले. तसेच आज नगर शहरातील व्यापारी मोहल्ला या ठिकाणी कुरेशी समाजातील लोकांची एक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये कुरेशी समाजाच्या लोकांनी स्वयंस्फूर्तीने दिनांक बावीस जानेवारी रोजी चिकन व मटन यांची दुकाने बंद ठेवणार असल्याबाबत निर्णय घेतला. या बैठकीसाठी जवळपास दीडशे ते दोनशे लोकांचा जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. Bureau report, A T V news, Ahmednagar.